नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेता गोविंदा एकेकाळी मराठी अभिनेत्री नीलम कोठारीच्या प्रेमात होता, ज्यामुळे त्याने त्याची पत्नी सुनीता आहुजा सोबतचा साखरपुडा मोडला होता. गोविंदाने 1990 मध्ये एका मुलाखतीत कबूल केले की तो एकाच वेळी दोघींसोबत नात्यात होता. गोविंदा हा कायमच माध्यमांच्या चर्चेत राहत असतो. त्याच्या आणि पत्नी सुनीताच्या नात्यात अधूनमधून चढ उतार येत जात राहिले. गोविंदाने त्याची पत्नी सुनीताशी साखरपुडा मोडला होता हे फार कमी लोकांना माहीत असेल. तो एका मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात पूर्ण वेडा झाला होता आणि त्यामुळं त्याने सुनीता आहुजाशी झालेला साखरपुडा मोडला होता. त्यावेळी त्याचा साखरपुडा खरंच मोडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तो त्या काळात मराठी अभिनेत्री नीलम कोठारीच्या प्रेमात पडला. गोविंदाने याबाबतची कबुली 1990 मध्ये एका मुलाखतीत दिली होती. त्यानं सांगितलं की जितके मी तिला ओळखत गेलो तितकी ती मला आवडत गेली. ती अशी स्त्री होती जिच्यावर कोणताही पुरुष फिदा होईल. जेव्हा गोविंदाने सुनीताशी साखरपुडा केला होता तेव्हा तो नीलम सोबतही रिलेशनशिपमध्ये होता. या चर्चा माध्यमांमध्ये सुरू झाल्या होत्या. त्याने नीलम पासून साखरपुडा झाल्याची बातमी लपवून ठेवली होती. नंतर सुनीताशी साखरपुडा मोडल्यानंतर नीलमशी लग्न करणार होता, पण नंतर त्यांचे लग्न सुनीताशी झाले. या जोडप्याच्या लग्नाला आता जवळपास 38 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.